50,000 रुपये गुंठ्यानी. अहो खरंच 50,000 रुपये अहो हाच प्रश्न आहे की 50,000 रुपये गुंठ्यानी कसं अगदी पुण्याच्या जवळ. सवाल एक गुंठ्या जागेचा, सवाल एक गुंठा जागेचा आहे आणि आपल्या घराचा सुद्धा घराचा आहे, पण प्रश्न एक गुंठा जागेचा. तीच माहिती ह्याच्यामध्ये दिलेली आहे. कृपया व्हिडिओ संपूर्ण बघायची गरज, खरं ते सत्य जाणून घ्यायची डोळे जे आहे उघडायची गरज आहे आणि खरं काय आहे ते माहिती करण्याची जरूरत. खोटं ऐकायची नाही आहे, खरं जे असणार आहे तेच इथं सांगितले. 50,000 रुपये गुंठ्याचा जागेचा आहे आणि कशी काय भेटू शकते तीच माहिती अक्षरशः बघत असतो. आजूबाजूला चिटकवलेले पोस्टर, जाहिराती आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे 50,000 रुपये गुंठ्या. पण मंडळी, डोळे उघडण्यासाठीच हा व्हिडिओ आहे आणि इथं जे बोललं जाणार आहे आणि जे दाखवलं जाणार आहे ते सत्य ते जाणून नाही घेणार की कसं काय आणि खरं आहे का खोटासाठी हा व्हिडिओ गरजेचा आहे. अहो बघणं गरजेचं आहे, बघितलं पाहिजे, माहिती घ्यायला पाहिजे, कारण की इथं नुसती जाहिरात नसती, सांगितलं जातं काय खरं काय साठी. व्हिडिओ पहा, संपूर्ण माहिती घ्या. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करतो या यूट्यूब चॅनलवरती, म्हणजे रिअल इस्टेटचीच माहिती द्यायला इथंच मंडळी मी जे आलेलं आहे इथं, जे सांगणार इथं ते सत्य आणि खरी परिस्थिती तुमच्या समोर मांडणार आहे. आणि तुम्हाला हा जो व्हिडिओ बघायचा असलं तर तुम्ही बघू शकतात. मंडळी, हे जे चॅनल आहे इथं आपण घर, जागा, प्लॉट हे सगळं काही डायरेक्ट डायरेक्ट आपण इथं तुमच्यासाठी आणत असतो जाहिराती आणि थेट मालकाचे नंबर सुद्धा असतात. तर तुम्ही एकच काम करायचं, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉन घंटीला दाबवायचं, 2% कोणाला कमिशन द्यायचं गरज पडणार नाही. 2% जो कमिशन आहे, जो त्रास आहे तुम्हाला वाचवायचा असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर अवश्य करा. नुसतं आपण इथं जाहिरात लावत नाही, त्याच्याबद्दल काय आहे सत्य खोटं खरं सगळ्या घडामोडी आणत असतो आणि त्याच्यामधलाच हा एक व्हिडिओ आहे आणि त्याच्यामधलीच ही माहिती आहे. आणि मंडळी बघायला गेलं आज बघा जे जे आपल्याकडं आहे, आपल्याकडचं मी सांगणार आहे, आपल्याकडचं आधी तुम्ही जाणून घ्या. माझा नंबर दिसत असेल, जोडीदारचा नंबर दिसत असेल, तुम्ही खुशाल या नंबरवरती मेसेज करू शकतात, पण जाणून तर घ्या मला काय बोलायचंय आणि काय इथं आणलेलं आहे तुमच्यासाठी, मी काय आणलेलं आहे. ते टायटल वगैरे सोडून टाका, टायटलची माझा काही घेणं देणं आणि संबंध नाहीये. मंडळी आपल्याकडे जे प्लॉट मौजूद आहे ना, बघा हा जो चॅनल आहे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज, हे प्लॉटिंगच्या बाबतीमध्ये ओळखला जाणारा हा चॅनल आहे. आणि ह्याच्यावरती जे आपण दाखवतो प्लॉट वगैरे अतिशय कमी रेटचे असतात, कमी भावाचे असतात. हे नाही की ते टायटल लावलेले तसे असणार. आणि आपण आपला नंबर देतो आणि मी स्वतः तुमच्या बरोबर <coughs> बोलत राहतो. मंडळी बघायला गेलं आज आपल्याकडे वेगवेगळे लोकेशनला वेगवेगळे प्लॉट आलेले आहे, डझनपेक्षा जास्त प्लॉट आहे. बरं मंडळी तुम्ही हा प्लॉट जाणून घ्या. हे प्लॉट कुठं आहे? पुण्यापासून 35 किलोमीटर अंतरावर आहे. जे सत्य असणार आहे ते लांब असणार आहे, म्हणून हा प्लॉट सत्य आहे. थोडंसं 35 किलोमीटर अंतर आहे, पण इथं जे आपल्याला भेटणार आहे तर MIDC <coughs> परिसर भेटणार आहे. या प्लॉटमध्ये 18 फुटी रस्ता आहे, 120 फुटला पाण्याची बोरवेल पाण्याची सोय आहे, लाईटीचे खांब लागलेले आहे. ओके, आणि तुम्हाला फक्त हायवेपासून 1च किलोमीटर लांब असणार आहे. आणि हायवे पण कुठला, पुणे नगर रोड आहे, कासारी फाटा ह्याच्या बिलकुल बाजूला हे प्लॉट आहे. प्रचंड गर्दी संध्याकाळी असती इथं बघायला गेलं, कारण की MIDC area आहे, लहान मोठे हजारो लाखो कंपन्या आहे, हजारो लाखो वर्कर इथं आहे. तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही संध्याकाळी 5, 6, 10 वाजेपर्यंत तुम्ही जाऊन बघा, गर्दी असती इथं, रहदारी असती. आणि या कासारी फाटा जो ओळखला जाणारा परिसर आहे वाघोली, वाघोलीहून भीमा कोरेगाव, भीमा कोरेगावहून सणसवाडी शिक्रापूर आणि शिक्रापूरहून कासारी फाट्याच्या बिलकुल बाजूला आहे. येणाऱ्या काळामध्ये इथं मेट्रो ट्रेनचा स्टेशन येणार आहे. आता सध्याला PMTची सोय आहे या प्लॉटच्या बाजूला. आणि या प्लॉटची फक्त किंमत जी आहे फक्त 5,50,000 रुपये एवढी ठेवलेली आहे. हे नाही की काही बोलणार काही दाखवणार, तुम्हाला सत्य, तुम्हाला खरंच तुम्हाला हे प्लॉट खरेदी करायचे असेल तर तुम्ही माझ्या नंबरवरती थेट संपर्क करू शकतात, 9028750499. आपल्याकडं कासारी फाटा 5,50,000 वाला प्लॉट हे विकायचं आहे, हे लक्षामध्ये ठेवा. आपण खोटं बोलत नाही. मी तुम्हाला जी किंमत सांगितली 5,50,000 हे, आणि बघायला गेलं तुम्हाला तुम्ही कॅशमध्ये घेतलं तर त्याच्यामध्ये भरपूर डिस्काउंट भेटणार आहे आणि तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये घेतलं ताई दादा तर त्याच्यामध्ये तुम्हाला व्याज नाही लागणार. आता व्याज तर कोणच घेत नाही, पण आम्ही इथं तुम्हाला डायरेक्ट मालकी हक्क देतो, ताबा देतो. हे जे पेपर होणार आहे या प्लॉटचे, हे सामूहिक पेपर होणार आहे. 11 लोकांमध्ये 7/12 खरेदी खत, संमतीपत्र हे सगळं आम्ही तुम्हाला देणार आहे. काळजी करण्याचा एक रुपयाचा काम नाही इथं. इकडं सगळी जी माहिती आपण देतो ना एकदम प्रामाणिकपणाने देतो, असं नाही की काही दाखवायचं. बघा, आपल्याकडं भरपूर असे जाहिरातीवाले येतात की आमची जागा अशी अशी एक करणी तुम्ही बनवा जाहिरात, आम्ही पैसे देतो, पण पेपर ते लोक दाखवत नाही तर आपण त्यांना नमस्कारच ठोकून टाकतो की साहेब गरज नाही. आमचे जे सबस्क्रायझर आहे त्यांना जी खरी माहिती आहे, जे खरे प्लॉट आहे, कारण की हे <clears throat> investment करायला आलेले आहे आणि हे ह्या लोकांना मला फसवायचं नाही, काही काही दाखवायचं नाही गलत गलत. तुम्ही मला मान्य पैसे देणार, पण मला तसल्या पैसा नाही पाहिजे. हे जे आहे आता जेवढे आपल्याकडे प्लॉट येतात ना सगळं रिसर्च करून आणतो. हे 5,50,000 वाले पण तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात. आपला ऑफिस जो आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूरचा एक्सेस बँकेच्या ATM शेजारी आहे. तुम्ही डायरेक्टली मेसेज करा, 5,50,000 वाले प्लॉट, त्याचा फोटो, लेआउट वगैरे सगळं काय तुमच्या मोबाईलवरती दाखवलं जाणार आहे. तुम्हाला असं वाटत असेल की आपण टोकन देऊ शकतो तर तुमचा स्वागत करतो मी. या कमीत कमी एक गुंठा तरी हे प्लॉट खरेदी करा. आज 5,50,000 रुपये तुम्ही लावणार, येणाऱ्या काळामध्ये ह्याच प्लॉटचे डबल ट्रिपल सुद्धा होणार आहे. पण ते कवा होणार आहे? हे रस्ते झाले, रस्ते म्हणजे 18 पदरी ब्रिज होणार आहे फुटाचे, म्हणजे 18 पदरी रस्ते, ब्रिज आणि मेट्रो ट्रेन येणार आहे. त्यावेळेस डेफिनेटली या जागेचे भाव वाढणार आहे. आता मी बोलत होतो आपल्याकडे लोक इन्व्हेस्टमेंट, कॅश इन्व्हेस्टमेंटसाठी पण येतात, तर त्यांच्यासाठी 11 लाखामध्ये 10 गुंठ्याचा प्लॉट, प्लॉट नाही माझं थोडंसं चुकलं माझ्याकडून, ही शेती बोलू शकता. 10 गुंठे 11 लाखामध्ये शेती, सेपरेट खरेदी कर, सेपरेट 7/12 सगळं काही तुम्हाला भेटणार आहे इथं. पण ही शेती आहे पुण्यापासून 120 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही डायरेक्टली मेसेज करू शकतात. 11 लाखाची शेती 10 गुंठे, ओके. आणि डायरेक्टली तुम्हाला जे आहे इथं ही शेतीच्या बद्दल आपण नेणार, दाखवले जाणार. पण मंडळी, या शेतीकडे जायला आपल्याला 2000 रुपये भरायला लागणार आहे. 2000 रुपये आपण भरले तर आपण आपल्या गाडीमध्ये जाणार आहे, कारण की संपूर्ण दिवस लागतो. हे सगळं डिटेल तुम्हाला एक शेती नाही दाखवणार, 2-3 प्लॉट म्हणजे 2-3 शेती अजून आहे तिथं. आता बरेचसे लोकांना असं वाटतं की एकरनी स्वस्त दरामध्ये शेती भेटत असेल, तर मी म्हणतो की जे लावलेला चष्मा आहे स्वस्ताचा ते उतरून टाका, कारण की अशा स्वस्तमध्ये कोण कोणाला देत नाही. मंडळी, बजेटमध्ये ही शेती आहे, फक्त 11 लाखामध्ये 10 गुंठ्या आहे. सगळं काही नियोजित तरीकेने तुम्हाला दिलं जाणार आहे. डॉक्युमेंटेशनची काळजी करण्याचं इथं काम नाही आहे, टेन्शन घ्यायचं काम नाही इथं. मंडळी, बघायला गेलं अगदी बजेटमध्ये आहे आणि जे तुम्ही 2000 रुपये देणार आहे ते आम्ही तुमचे पैसे जेव्हा तुमचा खरेदी खत 7-12 होणार आहे तेव्हा तुमचे पैसे आम्ही परत करणार आहे. ह्या शेतीसाठी तुम्ही मेसेज करा. 11 लाखामध्ये 10 गुंठे. आता हे केडगाव चौफुलेला ही शेती आहे, 60 किलोमीटर पुण्याहून. आणि जे सांगतो मी ते तुम्हाला पटलं असेल तर येस करा. तुम्ही कुठून बघता, कुठल्या गावातून बघतात, जिल्ह्यातून बघतात, परदेशातून बघत असाल, तेवढं कमेंट बॉक्समध्ये पण लिहून सांगा आम्हाला. आम्हाला पण चांगलं वाटतं की तुम्ही जागा खरेदी आणि जागा खरेदीमध्ये इंटरेस्ट आहे तुमचा, तुमचा आमच्या चॅनलवर भरोसा आहे, ट्रस्ट आहे. बरेचसे लोक व्हिडिओ पाहत नाही म्हणून काही फेक कमेंट करत असतात. मी त्यांना काही अडवू शकत नाही, पण मी तुमच्यासाठी इथं सत्य बोलण्यासाठी आलेले. सत्य हेच आहे की ही जी 50,000ची जी जागा जी दाखवली गेलेली आहे ही आपण नाही दाखवलेली मंडळी. हे जे आहे, हे जे लावणारे आहे जाहिराती, मी तुम्हाला आता मध्ये काय बोललो की माझ्याकडे येतात लोक, म्हणतात की आमची जाहिराती लावा, आम्ही तुम्हाला जेवढं पैसा पाहिजे तेवढं. पण आपण काय बोलतो की साहेब आम्हाला पैसा नाही पाहिजे, आम्हाला पेपर दाखवा आणि खरं तुम्ही हे देऊ राहिले का हे आम्हाला दाखवा. ते काय पेपर होऊन शून्य असतात त्यांचं, आपण घेत नाही. आणि असेच लोक कमेंट करत असतात आपल्या ह्याच्यामध्ये, त्या लोकांची अस्वीकार केली आम्ही जाहिरात, बरोबर ना. आणि हे एवढं स्वस्तमध्ये एवढ्या स्वस्तमध्ये भेटणार नाही हे लक्षामध्ये ठेवा, आणि एवढ्या कमी बजेटमध्ये भेटणार हे लक्षामध्ये ठेवा. मंडळी, तुम्ही कोणावरती पण भरोसा करायच्या अगोदर 10 वेळा त्याचे पेपर बघा, त्याला नका बघा, त्याचे शब्द नका बघा, पेपर बघा, डॉक्युमेंटेशन बघा, तेव्हाच तुम्ही त्याच्यावरती भरोसा करा, ट्रस्ट करा. मंडळी, वेळ तर वेळ झालेला आहे, समय को हम रोक नहीं सकते. वेळेचा प्रभाव असल्यामुळं मला इथंच थांबवायला लागणार. पण मी एवढं बोलणार की 50 हजाराला आपण विकत नाही जागा. आपल्याकडं जी डिटेल आहे ती व्हिडिओमध्ये दिली आहे. मी हे सांगितलं नाही की मी 50 हजाराला विकायला इथं जागा आलेली आहे किंवा 10 हजाराला विकायला आलेले आहे. लोक फसू राहिलेले, त्यामुळं मी माझा हा व्हिडिओ बनवू राहिलेले. मी त्या लोकांचं नाव घेऊ शकत नाही, ते दृश्य मी दाखवू शकत नाही, पण मी स्वतःला रिप्रेझेंट करतो. मी इथं स्वतःला दाखवू शकतो मी. आणि आपल्याकडं जे जागा आहे, जे प्लॉट आहे, त्याचीच माहिती मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. मी कासिम शेख. जे बघत होते तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपली भेट होणार आहे. तो व्हिडिओ पण पाहायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय.